तेल तापायला ठेवलं आहे. मोहरी, जिरे, कडीलिंब आणि कांदा. आणि हा एक बटाटा धुवून त्याच्यावरची स्किन काढून रेडी केला. बटाटा पण भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर गवार बटाटा मिक्स करायचा. म्हणून मी एकच मोठा बटाटा घेतला, लहान असेल तर दोन घ्या. गवारी स्वच्छ धुवून निवडून घेतली. एका गवारीचे दोन भाग केले. आता ह्याला एक 5 मिनटं छान असं भाजून घ्यायचं. नंतर सगळे मसाले वगैरे घालायचे. आता फक्त तेल घालून थोडंसं म्हणजे ते 5 मिनटं किंवा 7 मिनटं असं वाफवून घ्यायचं. आता जरासं तेलात वाफवलोय. हळद, जिरेपूड, धनेपूड, चवीपुरतं मीठ आणि घरचं लाल तिखट. लाल तिखट हे आपल्याला घरी कसं लागतंय त्याच्यावर अवलंबून राहतं. कुणाच्या घरी जास्त तिखट लागतंय, कुणाच्या घरी कमी लागतंय. असं झालं की बटाटा मऊ होतो, म्हणून थोडासा एक 5 मिनटं कमीत कमी तेलात परतवून घ्यायचं. आता त्याच्यात पाणी घालायचं, कारण भाजी शिजली गेली पाहिजे आणि अगदी थोडासा रस राहिला पाहिजे त्याला, त्या बेताला पाणी घालायचं, कारण बटाटा आणि गवार शिजण्यासाठी थोडं पाणी लागतं. आणि भाजी थोडासा रस व्हायला पाहिजे, जास्त रस करायचा नाही. आता ह्याच्यात अगदी 2 चमचे हे घालायचं, अगदी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, म्हणजे आता करी मिळून येण्यासाठी तेवढंच. आता एक 10 मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे पाणी पण आटतंय आणि बटाटा पण शिजला जातोय.
गवार बटाटा भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता बघूया. बटाट्याच्या अशा मोठ्या मोठ्याच फोडी ठेवायच्या, म्हणजे छान लागते gavarichi bhaji कढी. आता या दोन्हींना थोडीशी कोथिंबीर घालूया. त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचा, मी खरं तर खलबत्त्याचा चांगला, पण सध्या मी खलबत्ता वापरायचा थोडासा हे झाला आहे, हाताचा प्रॉब्लेम आहे माझ्या. हिरव्या मिरचीचा खरडा आणि नाचणीची भाकरी. नाचणीची भाकरी आरोग्यासाठी चांगली, वेट लॉससाठी पण चांगली. माझी Recipe आवडत असेल तर लाईक शेअर करा. मस्त गावरान बेतात. आता ही gavarichi bhaji तयार झाली. अशी साधारण रस लागतोय, एकदमच सुकं खाता येत नाही. Gavarichi bhaji खाण्यासाठी तयार झाली. आता मी नाचणीची भाकरी केली, त्याच्याबरोबर मला थोडासा हिरव्या मिरचीचा खरडा करायचा. लसूण चांगला आरोग्याला म्हणून जास्ती वापरायचा. जिरे थोडेसे आणि मीठ एवढंच घालून मी हे करणार, हिरव्या मिरचीचा खरडा करणार आहे. ह्याच्यावर कॉम्बिनेशन. आणि ही नाचणीची भाकरी केली. नाचणीची भाकरी, गवारची भाजी आणि हिरव्या मिरचीचा खरडा, मस्त गावरान बेत. आता गॅस बंद करते. मिक्सीला मीठ घालून मिक्सीला बारीक करून घेते.